तुम्हालाही रोजच्या एकसुरी आयुष्याचा कंटाळा आलाय का? रोज त्याच त्याच गोष्टींचा कंटाळा आलाय? मग ऐका, रोज एकाच वेळी उठणं, एकाच रस्त्याने चालणं, एकाच पद्धतीने जगणं कंटाळवाणं वाटतंय ना? हो, खरंच वाटणार. मानव स्वभाव असाच आहे की सतत नवं नवं हवं असतं, बदल हवासा वाटतो. पण विचार कर, एकदा हे रोजचं असतं, याच्यामध्येच तुझं भविष्य दडलेलं असतं. हेच रोजची सवयी, हेच रोजचे छोटे छोटे प्रयत्न तुझ्या आयुष्याला मात्र ती दिशा देतात. कंटाळा येतो कारण मनाला चॅलेंज नको वाटतं. पण जग बदलायचं असेल, स्वप्न गाठायचं असेल तर हेच रोजचे लहान लहान कंटाळवाणी पायऱ्या चढायला शिकायला लागतात. स्वतःला प्रश्न विचार, आज मी कालपेक्षा एक पाऊल पुढे गेलो का? 1% जरी सुधारलो तरी हाच कंटाळा उद्या तुझं यश घडवेल. बघ, एखाद्या शिल्पकाराला विचार, सुरुवातीला रोज रोज दगड फोडणं, ठोकणं त्यालाही कंटाळवाणं वाटत असेल, तितकंच कठीणही वाटत असेल. मग तुझ्यासाठी ते नवीन कसं? पण त्यातूनच एक सुंदर मूर्ती घडते. तसंच तुझ्या आयुष्याचं सतत घडवणं, घडवत राहिलं तरच चांगला आकार येईल. रोजचं ऑफिस, रोजचं काम, रोजचाच व्यायाम, तेच तुला उद्या कमकुवत होण्यापासून वाचवतंय, तेच तुला शिस्त लावतंय, तेच तुला मोठं करतंय. कंटाळा आला, जरा थांब, स्वतः विचार, हे मी काय करतोय, का करतोय, माझं स्वप्न काय आहे? हे सगळं त्या स्वप्नांसाठीच आहे ना? मग हे तुला चालूच ठेवायला हवं, हे तू स्वतःला सांग, मग ते तू चालूच ठेवशील. प्रयत्न करत राहा स्वप्नांसाठी, स्वतःच्या भवितव्यासाठी. तुला बदल हवासा वाटतोय, छान, तो आणही, पण पळ काढू नकोस. नवीन गोष्ट शिक, नवीन काम हातात घे, पण कंटाळा आला म्हणून सगळं सोडून देऊ नकोस. आयुष्य म्हणजे काही मोठं मोठं करायचंच नसतं, तर लहान लहान गोष्टी पुन्हा पुन्हा योग्य पद्धतीने करत राहणं असतं. त्यातच मोठेपण दडले. कंटाळा आला म्हणूनच हे ऐक, रोजच्या प्रयत्नात तुझी ओळख बनवतो. रोजचीच कृती तुला मोठं करते आणि रोजचं जगणं हे तुला खऱ्या अर्थाने मात्र घडवतं. त्यामुळे रोजच्या गोष्टींचा कंटाळा आला म्हणून त्या गोष्टी सोडून देऊन चालत नाही. जीवनामध्ये या गोष्टींतूनच खूप काही शिकायचं असतं आणि जीवनात पुढे जायचं असतं, हे नेहमी लक्षात ठेव. तुझ्या आयुष्यात तुला बदल हवासा वाटतोय तर नक्कीच छान, तो आण, पण पळ काढू नकोस. आयुष्यामध्ये नवीन गोष्टी शिकण्यासाठी, नवीन काम हातात घेण्यासाठी कधीही हार मानू नकोस. कधीही कंटाळा आला म्हणून थांबू नकोस, कारण तुझा कंटाळवाणा प्रवासच एक दिवस तुझ्या यशाचं शिखर ठरेल.
जग मोठं करण्यासाठी मोठी स्वप्न बघ, पण ती साध्य करण्यासाठी करायच्या ज्या रोजच्या सवयी आहेत त्या बदल आणि त्या सवयी पाळायला शिक. यश वेडं नसतं, यश शिस्तीवर प्रेम करतं. रोज त्या शिस्तीत जग, रोज स्वतःला वाढवत राहा, रोज एक पाऊल पुढे टाकत राहा. आजचा कंटाळा हा उद्याचं सोनं घडवेल हे नेहमी लक्षात ठेव. त्यामुळे स्वतःच्या आयुष्याचं सोनं करायचं की कोळसा बनून तिथेच उघडत बसायचं हे तुझं तू ठरव. नेहमी लक्षात ठेव, कधीही जीवनामध्ये हार मानू नकोस. हार मानणारा व्यक्ती कधीही यश प्रदान करू शकत नाही. त्यामुळे जीवनामध्ये कधीही अपयश आलं म्हणून देखील माघार घेऊ नको. अपयश ही यशाची पहिली पायरी असते हे नेहमी लक्षात ठेव. रोजच्या एकसुरी आयुष्याला कंटाळा आला असेल किंवा कंटाळा आलाय म्हणून थांबू नकोस, कारण हेच रोजचं शिस्तबद्ध आयुष्य उद्याचं यश घडवतं. प्रत्येक दिवस, प्रत्येक सवय, प्रत्येक कंटाळवाणी गोष्ट तुझ्या स्वप्नांना वाटेवरच एक पाऊल असतं. हार मानू नका, कारण आजचा कंटाळा उद्याचं सोनं घडवतो हे नेहमी लक्षात ठेव. अशाच प्रेरणादायी शॉर्ट्स व्हिडिओसाठी, लाँग व्हिडिओसाठी सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. आजचा कंटाळा हा उद्याचं यश घडवतो. रोजचा प्रयत्न, रोजची प्रगती हीच तर आपल्या जीवनाचं निश्चित ध्येय असायला हवं. ते प्रत्येकाने जपायला हवं. चॅनेल जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतरांबरोबर शेअर करायला मात्र विसरू नका. पुन्हा अशा मोटिवेशनल व्हिडिओसोबत लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.